news 24 ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, news 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. कर्जत परिसरामध्ये घरफोडी करून दोन आरोपींना जेरबंद करून त्यांच्याकडून 3 गुन्हे उघड करण्याची कारवाई स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने केली आहे. राघू पांढरू लकडे यांच्या घराचं कुलूप तोडून 2,57,000 रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने आणि रोख रक्कम चोरून नेल्याबाबत कर्जत पोलीस ठाण्यामध्ये घरफोडीचा गुन्हा दाखल होता. या गुन्ह्याचा तपास करत असताना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की हा गुन्हा कोहिनूर उर्फ सोल्जर जवान काळे यानं त्याच्या इतर साथीदारासह केला असून कर्जत बस स्टँड रोडवर तो येणार आहे. या माहितीच्या आधारे कर्जत बस स्टँड रोडवर या पथकानं सापळा लावून संशयितरित्या एका व्यक्तीला ताब्यात घेतलं. त्याला त्याचं नाव विचारलं असता त्याने त्याचं नाव कोहिनूर उर्फ सोल्जर जवान असल्याचं सांगितलं. तर त्याच्या अंगझडतीमधून 10,000 रुपये रोख रक्कम मिळून आली. याबाबत त्याला विचारपूस केली असता त्यानं त्याचा साथीदार जग्गू भोसले याच्यासह कर्जत येथील एका घरातून चोरी केलेली रोख रक्कम असल्याचं सांगितलंय. तसेच चोरी केलेले दागिने हे अशोक भोसले यास विक्री केल्याचं सांगितलंय. तर या पथकाने या आरोपीला देखील ताब्यात घेतलंय. तर त्याच्याकडून एकूण 1,08,000 रुपये किमतीचे विविध प्रकारचे 12 ग्रॅम वजनाचे सोन्याचे तसेच चांदीचे दागिने हस्तगत केलेत. दरम्यान दोन्ही आरोपींच्या ताब्यातून एकूण 1,18,000 रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला. दोन्ही आरोपींना मुद्देमालासह कर्जत पोलीस स्टेशन येथे हजर करून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास कर्जत पोलीस करत आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी विवेकानंद वाखारे यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी केलेली आहे.
मागील काही दिवसापासून कर्जत पोलीस स्टेशन हद्दीमध्ये घरफोडीच्या घटनांमध्ये वाढ झालेली होती. त्या अनुषंगाने घटनांचा तपास करत असताना स्थानिक गुन्हे शाखेचे पथकाला कर्जत बसस्टँड या ठिकाणी आरोपी नामे कोहिनूर उर्फ सोल्जर काळे हा येणार असल्याची माहिती मिळाली होती. त्याप्रमाणे पथकाने जाऊन कोहिनूर सोल्जर काळे यास ताब्यात घेतले. त्याला ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याने कर्जत पोलीस स्टेशन हद्दीमध्ये एकूण 3 घरफोडीचे गुन्हे केले असल्याची कबुली दिलेली आहे. त्याने हा गुन्हा त्याचा साथीदार जग्गू भोसले, राहणार खोरवाडी, तालुका दौंड याच्या मदतीने केल्याची माहिती दिलेली आहे. तसेच त्याचा जोडीदार अशोक बबन भोसले, राहणार कासारी याच्याकडे सोन्या चांदीचे दागिने त्याने विल्हेवाट लावण्याकरता दिलेले होते. त्याप्रमाणे अशोक बबन भोसले यालाही ताब्यात घेण्यात आलेलं आहे. त्यांच्याकडनं सोन्या चांदीचे एकूण 1,08,000 रुपयाचे दागिने हस्तगत करण्यात आलेले आहे आणि कर्जत पोलीस स्टेशनचे 3 घरफोडीचे गुन्हे हे स्थानिक गुन्हे शाखेने उघडकीस आणले आहेत.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 ghadamodi, Ahmednagar.